खासदार शरद पवार हे साताऱ्यात दाखल झालेले असून त्यांची कार्यकर्त्यांची मीटिंग गोडोली येथील साई मंगल कार्यालय येथे चालू आहे. यानंतर 2:15 वाजता ते आज प्रसारमाध्यमांशी बातचीत करणार आहेत. सातारचं वैशिष्ट्य असं की चुकीचं, अन्यायकारक आणि अत्याचार होत असेल तर त्याच्या विरोधात आवाज उठवायचा असेल त्यासाठी उत्तम ठिकाण असे म्हणजे सातारा, असे शरद पवार यांनी जाहीरपणे सांगितले होते. त्यामुळे सातारचे महत्त्व देखील अधोरेखित झालेले आहे. याचमुळे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार आज साताऱ्यात येऊन नवीन घोषणा काय करणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
मध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार सातारा आणि माढ्याचा नाव जाहीर होऊ शकतं. एकंदरीतच आता आजचा हा जो दौरा आहे तो खूप महत्त्वाचा मानला जातो आणि या दौऱ्यामध्ये या दोन लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांची नावं जाहीर केली जाऊ शकतात असं बोललं जात आहे. मात्र शरद पवार साहेबांची जी काही खेळी आहे या खेळीमध्ये
चला चला बाजूला बाजूला बाजूला.
ज्या ठिकाणी मिटिंग आहे त्या ठिकाणी निघालेले आहेत आणि आज या दोन्ही उमेदवारांची नावं जाहीर होण्याची शक्यता आहे. साहेब, काय सांगाल, आज उमेदवार जाहीर होतील काय सातारा आणि माढा मतदारसंघातील?
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.